थोडं जरा 31st म्हणून एन्जॉय केलं तर तुम्ही लगेच पोलीस बोलवता.
मी मी पोलीस बोलवले? चल ए.
इथपर्यंत.
आमचा पण खूप वेळ वाया गेलाय आणि तोही तुमच्यामुळे.
हा, ओके, चल रेडी.
दम देतोस एवढा?
ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांच्या अभिनयाचे तर आपण सगळेच दिवाने आहोत आणि म्हणूनच त्यांची कलर्स मराठीवरील अशोक मामा ही सिरियल अत्यंत लोकप्रिय झाली आहे. अशोक मामांना आपण पडद्यावर नेहमी पाहतोच, पण पडद्यामागे ते कसे असतात, सहकलाकारांसोबत ते काय गमती जमती करतात आणि त्यांचं शूटिंग नेमकं कसं होतं हेच आजच्या खास व्हिडिओतून पाहूया.
वेळ नाही, काय नाही, एवढं फक्त एक वाक्य बस, एवढं. म्हणजे काय, रात्री 12 वाजता लोकांच्या दारात काय आहे? वेळ नाही, काय नाही.
कारण काय काय वेळ काळ नाही वाटत तुम्हाला?
वेळ हा? आमचा वेळ तुम्ही वाया घालवला.
बस,
चल ए.
इथपर्यंत.
संपला विषय.
आता नाही आहे. रात्री 12 वाजता लोकांच्या दारात आहे, वेळ नाही काळ नाही.
वेळ आमचा पण खूप वेळ वाया गेलाय आणि तोही तुमच्यामुळे.
हा, ओके, चल रेडी.
दम देतोस एवढा?
सॉरी मामा.
ऍक्शन.
काय रात्री 12 वाजता लोकांच्या दारात काय आहे? वेळ नाही काळ नाही.
वेळ आमचाही खूप वेळ वाया गेलाय आणि तोही तुमच्यामुळे.
बस का, ओके.
मग फर्स्ट क्लास. ओके ओके, पुढे.
थोडं जर 31st म्हणून एन्जॉय केलं, पोलीस बोलवले.
शेवटचं वाक्य सातपुतेच आहे.
काय मी
मी बोलवले पोलीस.
पोलीस येऊन गेले आता, आमच्यावर धाड टाकून गेले. आता तेवढं तुमचा आनंद बघवत नाही का? हे खरंच बोलायची
तो एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही काय बोलता मला काय कळत नाही. पोलीस आले इथपर्यंत मला कळलं, पुढे काय?
हा, बस इथून सुरू.
सायलेन्स. तुम्हाला कोणाच्या अंदाजात मिसळायला नको हेच खरं.
एक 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 तुम्ही काय बोलताय मला कळत नाहीये. पोलीस आले इथपर्यंत कळलं, पुढे काय?
एक मिनिट, एक मिनिट. काय अशोक, यांच्या टेरेसवर पार्टी चालू होती.
हां.
हा, म्हणजे मी गेलेलो नव्हतो, तुझी शपथ.
बस का, ओके.
Rolling action. सगळे उभे बघत.
काय रात्री 12 वाजता लोकांच्या दारात काय आहे? काय वेळ नाही काळ नाही.
वेळ आमचाही खूप वाया गेलाय, देसाई म्हणाला. हा, वेळ आमचाही खूप वाया गेलाय तुमच्यामुळे, तोरणे म्हणाला. त्याच्याच बाजूला उभा होता. तो इकडे म्हणाला, 1000 रुपये खटकत होते तर सरळ मागून घ्यायचेत ना. हा, तुम्ही कोणाशी बोल, हा नाही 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 नाही, हे असले उद्योग का केले, असे त्यांची लाईन होती.
मी पुढचं कशाला करतो उगाच, ओव्हरलॅप झालं होतं.
पण चालू. Roll Rolling action.
Rolling sir, rolling.
हे असले उद्योग का केलेत?
तुम्ही कुणाशी बोलताय तुम्हाला कळतंय काय? मध्यरात्री माझ्या दारातून असे तमाशा करायला तुम्हाला शरम नाही वाटत?
नाही वाटत. काय कराल?
पोलिसात जाईन, तक्रार करीन.
ती तर तुम्ही आधीच करून ठेवली आहे. पोलिसात.
पुढे
हा, रोलिंग ऍक्शन.
पोलिसात जाईन, तक्रार करीन मी.
ती तर तुम्ही आधीच करून ठेवली आहे, म्हणून ते एवढं सगळं रामायण झालं.
काय झालं? काय हां,
कसलं रामायण? रोलिंग. म्हणून ते एवढं रामायण झालं.
कसलं रामायण?
प्रभू म्हणते इकडनं, दुसऱ्याच्या आनंदावर विरजण टाकून काय मिळतं हो तुम्हाला? हा, तोरणे, स्वतः सुखाने जगायचं नाही आणि इतरांना सुखाने जगू द्यायचं नाही असं ठरवलंच आहे का तुम्ही?
शेवटचं विचारतो, का उगाच माझ्या नावाने नरड सुकवताय?
देसाई म्हणून थोडं जरा 31st म्हणून एन्जॉय केलं तर तुम्ही लगेच पोलीस बोलवता. कधी
मी पोलीस बोलवले?
पोलीस येऊन गेले आत्ता, आमच्या पार्टीवर धाड टाकून गेले.
कुठून आले होते पोलीस?
कुठून? प्रभूबाई म्हणाल्या, कुठून म्हणजे काय, आपल्या पोलीस स्टेशन मधनं. आपली सोसायटी.
आप अरे
हा सॉरी, येत आहे काय तुम्हाला? सॉरी, मला वाटलं की तुम्ही
अरे कुठून आले होते पोलीस?
कुठून म्हणजे, प्रभूबाई म्हणाले, कुठून आले होते म्हणजे आपल्या पोलीस स्टेशन मधनं.
आता तुझ्या याच्यामुळे वाक्य गेलं माझं. हा, आपली सोसायटी रेडी.
आपली सोसायटी कुठल्या पोलीस स्टेशनची हद्दीत येते काही माहिती आहे?
हा,
Rolling action. कुठून आले होते म्हणजे आपल्या पोलीस स्टेशन मधनं.
आपली सोसायटी कुठल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत? रेडी.
Rolling action.
आपली पोलीस आपली
सोसायटी. गप्प सगळे, सगळ्यांकडे बघितलं, सगळे मान खाली घातली. नाही ना, कारण कधी माहितीच करून घेतलेलं नाहीये कोण इन्स्पेक्टर होता.
कधी माहितीच करून घेतलेली नाहीये. इन्स्पेक्टर कोण होता?
देसाई म्हणून. देसाई म्हणाला, नाव नाही माहीत, पण तो भगत नगर पोलीस स्टेशन म्हणाला.
Bhagat Nagar police station.
हा हो, प्रभूबाई हो तेच म्हणाला ना, हो भगत नगर पोलीस स्टेशन.
आणि मी जर असं म्हणालो की असं पोलीस स्टेशन कुठं नाहीच आहे तर
हा, सगळ्यांनी एकमेकांकडे लुक दिले.
तुमच्याकडे लूक गेले?